म्हणजे एक मी तुम्हाला एक वाक्य सांगतो मुझे गिराने के लिए कई बडे लोक बार बार गिरे इसलिए ये मुमकिन नाही आहे म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो हो की मला इथंच बांधून ठेवणं मला टार्गेट करणं हे आज नाही स्वर्गीय मुंडे साहेबांपासून अनेक जणांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे वाईट एका गोष्टीचं वाटतं की ज्या शब्देतून मला टार्गेट करण्यात आलं जी पातळी एवढ्या मोठ्या नेत्याची ज्यांना आजही आम्ही त्यांचा आदर करतो आजही आम्ही त्यांना आदरयुक्तच बोलतो आम्ही कधीच आयुष्यात भलेही आम्ही दादांच्या सोबत राहिलो तर त्यांच्या बाबतीत आम्ही कधी अशी व्यक्तिगत टीका केली नाही पण ज्या ठिकाणी माझं घर माझी जात अशा पद्धतीच्या एवढ्या मोठ्या नेत्याला ज्यावेळेस अशी टीका माझ्यावर करावी लागते त्यावेळेस परळी वैद्यनाथ मतदारसंघातली मायबाप जनता अतिशय हुशार आहे सुज्ञा आहे त्यांना माहीत असतं की आपल्या माणसाला का टार्गेट केलं जातं आणि टार्गेट करायचा तुम्ही प्रयत्न केला तर त्यांचं टार्गेट कसं हाणून पाडायचं हे सुद्धा परळीकरांना फार चांगलं माहिती आहे